मित्रांनो नमस्कार. या व्हिडिओमध्ये बघा, आपला सिग्नल रेड आहे, तर रेड सिग्नलमध्ये थांबायचं असतं. तर ह्या गोष्टी आता शिकलेल्या लोकांना जर बोलायला लागत असतील तर अवघड आहे. होता होईल तेवढं मित्रांनो, लोकांचं काही घेणं देणं नाही, आपलं आपण काळजी घ्या. आपली काळजी घेतली गेली तर आपल्यापासून जगाला धोका आहे. मी तर पहिल्यापासून म्हणतो मित्रांनो, जगाला हा आपल्यापासून धोका असतो, ज- जगापासून आपल्याला कधीही धोका नाही आहे. तर होता होईल तेवढं आपण स्वतः सुरक्षित राहा. आणि जर तरी कधी चुकले गेले तर समजा चूक झाली तर काही फरक पडत नाही मित्रांनो, पण चुकीचं वागू नका. चूक ही होणारच आहे, कधी ना कधी चूक होतेच माणसाच्या हातून, पण चुकीचं वागणं आणि चूक होणं याच्यात फार फरक आहे, जमीन आसमानचा फरक आहे मित्रांनो. तर होता होईल तेवढं आपली काळजी घ्या, आपल्या आजूबाजूच्यांची काळजी घ्या. आपण स्वतः ऑटोमॅटिक त्याच्यामध्ये सुरक्षित होतो आणि सुरक्षित राहतो.